अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला प्रचाराच्या तोफा थंडावल्या. प्रत्येक जण आपल्या प्रचाराची सांगता सभा घेतल्यानंतर आता निवडणुका आणि निवडणुकीच्या निकालाची वाट पाहतायत. पण अशात महाराष्ट्रात आरोप प्रत्यारोप काही थांबणार नाहीयेत हे नक्की. मात्र या प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर सगळ्या माध्यमांमध्ये एक बातमी वारासारखी पसरली, ती म्हणजे प्रचाराची सांगता करत पुन्हा परतत असताना माजी गृहमंत्री राहिलेले अनिल देशमुख यांच्यावर झालेला हल्ला. त्यात अनिल देशमुख गंभीर जखमी झालेत. मग या सगळ्या हल्ल्यामागची ए टू झेड स्टोरी नेमकी काय? हा कट आहे की दुसरंच काय? नेमकं त्यावेळी काय झालं होतं आणि याचा येणाऱ्या निवडणुकीत खरंच परिणाम होईल का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. सोमवारी अठरा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे नेते अनिल देशमुख यांच्यावर अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेनंतर नागपुरात सध्या तणावाचं वातावरण असून विरोधी पक्षांकडून सत्ताधाऱ्यांवर टीकेची तोफ डागली जाते. या प्रकरणी अनिल देशमुख यांचे स्वीय सहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली आहे. पण त्यावेळी नेमकं काय घडलं ते सविस्तर मी तुम्हाला सांगते. माजी गृहमंत्री राहिलेले अनिल देशमुख तुरुंगात जाऊन आलेत. त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप आहेत, त्यामुळे यंदा त्यांचं तिकीट कापण्यात आलं. काटोल विधानसभा मतदारसंघातून अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली. मुलाला जिंकून आणण्यासाठी, मुलाच्या प्रचारासाठी अनिल देशमुख मैदानात उतरले. याच प्रचाराच्या दरम्यान अठरा नोव्हेंबर रोजी अनिल देशमुख प्रचारासाठी नरखेडमध्ये गेले होते. नरखेडमधून काटोलकडे सभा संपल्यानंतर जात असताना रात्री सव्वा आठच्या सुमारास अनिल देशमुख यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला, अशी माहिती त्यांचे स्वयंसहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी दिली आहे. सविस्तर माहिती देत असताना माध्यमांशी बोलत असताना भोयर यांनी सांगितलं, अनिल देशमुख ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसले होते. बेलाफाटाजवळील रस्त्याला एक वळण आहे. वळण असल्यामुळे देशमुख यांच्या गाडीची गती कमी होती. यावेळी चार अज्ञात व्यक्तींनी गाडी अडवली. हल्लेखोरांनी मोठा दगड गाडीच्या समोरच्या काचेवर फेकला. तो दगड मोठा असल्यामुळे काचेला तडा गेला. हे सुरू असताना दुसरीकडे त्या चार हल्लेखोरांमधील एका हल्लेखोराने एक मोठा दगड थेट अनिल देशमुख यांच्या दिशेने भिरकावला, जो अनिल देशमुख यांच्या कपाळावर लागला आणि त्यातच ते गंभीर प्रमाणात जखमी झाले. पुढे बोलताना भोयर असं देखील म्हणाले, रुग्णालयात अनिल देशमुख यांना नेण्यात येत असताना रेल्वे फाटक बंद असल्याने उशीर झाला, पण लगेचच काटोल ग्रामीण रुग्णालयात नेत अनिल देशमुख यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आणि मगच त्यांना नागपूरला हलवण्यात आलं. यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा हल्लेखोर हल्ला करत होते त्यावेळी भाजप जिंदाबाद, अनिल बाबू मुर्दाबाद अशी घोषणा देत होते असंही बोललं जातंय. या सगळ्या हल्ल्यामध्ये दगडफेक झाल्याने गाडीच्या समोरील भागाचा अर्थात काचेच्या भागाचा पूर्णपणे चक्काचूर झाल्याची माहिती देण्यात आली आहे. गाडीच्या समोरची काच फुटली आहे. अधिक तपास पोलिसांकडून केला जात असताना यामुळे मात्र महाराष्ट्रातील राजकारण आरोप प्रत्यारोप ऐन निवडणुकीच्या तोंडावर पेटल्याचं पाहायला मिळतंय.
आता या सगळ्या अपघाताला शिंदे सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असल्याची टीका आघाडीचे तडफदार नेते संजय राऊत यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे असंही ते म्हणाले. आता याचा येणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो का? तर विश्लेषकांच्या मते हो, प्रचाराच्या तोफा जरी थांबल्या असल्या तरी या घटनेचं गांभीर्य मोठं आहे. शिवाय त्यावेळी देण्यात आलेल्या घोषणा देखील भाजपच्या विरोधात असल्याने युतीकडे बोट दाखवलं जातंय. दुसरीकडे मात्र भाजपकडून हा एक स्टंट असल्याचं देखील म्हणलं जातंय. मात्र यामुळे अनिल देशमुख यांच्याबाबत मतदारसंघात सहानुभूती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय मध्यंतरी त्यांच्यावर झालेले आरोप, तुरुंगवास या सगळ्या गोष्टी प्रचारात आल्याने देशमुखांच्या बाजूने वारं झुकू शकतं असं देखील म्हणलं जातंय. दरम्यान एक मतदार, एक नागरिक म्हणून या सगळ्या घडलेल्या घटनेवर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि आवर्जून TOD Marathiला सबस्क्राईब करा.